तुमचं पूर्ण नाव सांगा. तुम्ही दोघे जण आता कुठल्या गावात आहेत?
आळंदी देवाची.
आळंदी. आळंदीमध्ये कशासाठी आलात?
लग्न करण्यास.
आमचं एकमेकांवरती प्रेम आहे, आम्हाला विरोध आहे, म्हणून आम्हाला लग्न आमच्या मर्जीने करायचंय.
तुमच्या मर्जीने लग्न करण्यासाठी आले का?
हा,
एकमेकांचं किती वर्षापासून प्रेम आहे?
दोन वर्ष झाले ना.
दोन वर्ष झाले का? ताई, शंभर टक्के लग्नाचा निर्णय तो तुझा आहे का?
हो.
एकमेकांना आयुष्यभर साथ देणार?
हो, आयुष्य.
करायचं लग्न?
हो.
ताई, तुला उद्या घरचे म्हणतील चांगला मोठा पैशावाला नवरदेव बघू, आमका बघू, तमका बघू.
हो सर, घरच्यांची परमिशन नाही, घरच्या अडचणीत आणतील म्हणूनच आम्ही आमच्या मर्जीने करायचं आहे. आम्हाला प्रेम आहे ते आमच्या एकमेकांवरती आणि आम्ही आयुष्यभर साथ द्यायला एकमेकाला तयार आहेत. आहे ना?
हो.
काय असेल ते बोल ना त्यांना.
नाही आहे, मला यांच्यावर पूर्णपणे विश्वास आहे का हे मला सांभाळतील, आयुष्यभर माझा साथ पण देतील. त्याच्यामुळे मला यांच्यासोबत लग्न करायचं आहे आणि माझ्या घरचे लग्नासाठी नकार देत
उद्या पाच मिनिटाच्या भेटीसाठी एखाद्या बरं बघा बघीच कार्यक्रम केला आणि त्याच्याबरोबर आयुष्य काढायची, तर आम्ही दोन वर्ष झाले एकमेकाला ओळखितोय, मग आमचं प्रेम लग्न लावून द्यायला पाहिजे होतं ना. आधार कार्ड, पॅन कार्ड, त्यांनी जेवढे डॉक्युमेंट लागतील तेवढे आमच्याकडे तयार आहेत सगळे.
बरं, ठीक आहे. दिलेले कागदपत्र बरोबर आहेत का? कुठल्या प्रकारची खाडाखोड आहे का?
अजिबात नाही.
करायचं लग्न ताई?
हो.
दोघांचं?